सोलापूर-अक्कलकोट महामार्गावर एक भीषण अपघात झालेला आहे. चारचाकी गाडीचा टायर फुटल्यानं हा अपघात झालाय आणि अपघातामध्ये 2 महिलांचा मृत्यू झालेला आहे, तर 4 जण हे गंभीर जखमी झालेत. टायर फुटल्यानं कारची टेम्पोला मागून धडक बसली आणि अपघाताची घटना ही सीसीटीव्ही कॅमेरामध्ये चित्रित झालेली आहे. मुंबईवरून अक्कलकोटच्या दिशेनं जात असताना हॉटेल वळसंग वाडा इथं ही भरधाव वेगानं जाणाऱ्या कारचा टायर फुटल्यानं हा अपघात झालाय. या संदर्भात अधिकची माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी अभिषेक अदप्पा यांच्याकडनं. अभिषेक, हा भीषण अपघात झालेला आहे, यामध्ये 2 महिलांचा मृत्यू झाल्याचं कळतंय, काय अधिकची माहिती आहे?
निश्चितच सोलापूर-अक्कलकोट महामार्गावर हा धक्कादायक असा अपघात झालेला आहे. एका थांबलेल्या गाडीला मागून येणाऱ्या गाडीनं ही जोरदार धडक दिलेली आहे आणि यामध्ये 2 जणांचा मृत्यू देखील झालेला आहे आणि सर्व ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. एकंदरीत पाहिलं तर अत्यंत गंभीर अशी घटना घडलेली आहे. मात्र सुदैवानं काही जण याच्यामध्ये वाचलेले आहेत आणि त्यांच्यावर सोलापूर शासकीय रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत. जे जखमी आणि मृत झालेले आहेत ते मुंबई कल्याण येथील आहेत आणि ते अक्कलकोट स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी आलेले होते आणि त्या दरम्यान परतताना हा अपघात झाल्याची माहिती समोर येते.
धन्यवाद अभिषेक, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24.